नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, कांदा फुगवणीच्या अवस्थेमध्ये आहे, जवळजवळ दोन सव्वा दोन अडीच महिने झाला आहे आणि कोणता स्प्रे करणं गरजेचं आहे किंवा जे पाच ग्रोथ प्रमोटर आहे की जेणेकरून आपली साईज चांगल्या पद्धतीने होईल. तर निश्चितच या ठिकाणी फवारणीच्या अवस्थेमध्ये आपण स्टेप बाय स्टेप करत असताना फवारणीमध्ये आपण सायझर वापरू शकता. कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडचं सायझर आहे, साधारणपणे तीन ते पाच एम एल प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला वापरून घ्यायचे. दोन नंबरला असेल तर गोदरेजचं डबल एक एम एल प्रति लिटर हे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये साईजसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याच्यानंतर ना आहे दमनचं ओकिओ, हे सुद्धा आपल्याला एक सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याच्यानंतर ना आहे P D H potassium dihydrogen orthophosphate, हे सुद्धा एक चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आणि नंतर ते शेवटच्या स्टेजमध्ये असेल तर झिरो झिरो पन्नास आणि बोरॉन हे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. हे जे स्प्रे हे सर्व सर्व जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला हे सर्व स्प्रेच्या माध्यमातून आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता निश्चितच स्प्रेच्या माध्यमातून केल्यानंतर याला याला कलर असेल, चकाकी, वजन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाले आणि त्याचा फायदा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. जे फवारणीचं शेड्यूल आहे, हे जे फवारणी करत असताना आपण स्टेप बाय स्टेप मध्ये इन्सेक्टिसाइड असेल, फंगिसाइड असेल, त्याच्यामध्ये आपण जे सांगितलेले आता जे सांगितलेले ग्रोथ प्रमोटर आहे ते तुम्ही ते वापर वापरू शकता. सायझर सांगितले, डबल आहे, ओक्यू आहे, पी डी एच आहे, पोटॅशियम शॉनेट आहे, झिरो झिरो पन्नास आहे, हे स्टेप बाय स्टेप तुम्ही फवारणीच्या माध्यमातून घेऊ शकता की जेणेकरून आपल्याला कांद्याची पत्ती, चकाकी, वजन चांगल्या पद्धतीने वाढेल हीच एक अपेक्षा आहे आणि वजन सुद्धा चांगलं निघणार आहे. तर निश्चित बाजारभाव सुद्धा चांगले आहे, तर निश्चित माल आपला फुगवून घ्या आणि जवळच्या आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला घाला की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मोबदला मिळेल. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.